हिंदूंना हिंसक म्हणणाऱ्या आणि हिंदूंचा कायम तिरस्कार करणाऱ्या राहुल गांधीला वारीत यायचं निमंत्रण द्यायचा अधिकार मौलाना शरद पवारांना कोणी दिला?
हे वादग्रस्त विधान केलंय भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे आचार्य तुषार भोसले यांनी. तुषार भोसलेंच्या या विधानामुळे राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाकडून आता संतप्त प्रतिक्रिया येऊ लागल्यात. आचार्य तुषार भोसले यांच्या या वादग्रस्त विधानामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलंय. शरद पवारांचे त्यांच्या 84 वर्षांच्या आयुष्यात पाय कधीही वारीकडे वळले नाहीत आणि ते कोणत्या तोंडानं राहुल गांधींना निमंत्रण देतायत असा सवाल उपस्थित करून आचार्य तुषार भोसले यांनी sharad pawar आणि rahul gandhi यांच्यावर टीका केली आहे. काँग्रेसचे नेते rahul gandhi हे 14 जुलैला वारीमध्ये सहभागी होणार आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांचं दर्शन ते वारीत घेतील आणि अगदी सर्वसामान्य वारकऱ्यांप्रमाणे ते वारीमध्ये पायी चालणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी rahul gandhi यांना वारीत येण्याचं निमंत्रण दिलंय. याच मुद्द्यावरून सध्या राजकारण होताना दिसून येत आहे. आचार्य तुषार भोसले नेमकं काय म्हणालेत ते आधी तुम्ही ऐका.
हिंदूंना हिंसक म्हणणाऱ्या आणि हिंदूंचा कायम तिरस्कार करणाऱ्या राहुल गांधीला वारीत यायचं निमंत्रण द्यायचा अधिकार मौलाना शरद पवारांना कोणी दिला? अहो, ज्या शरद पवारांच्या गावातून जगद्गुरु तुकोबारायांची पालखी शेकडो वर्षांपासून जाते, त्या पालखीत आणि त्या वारीकडे कधी या शरद पवारांचे पाय 84 वर्षाच्या आयुष्यात वळले नाहीत आणि कोणतं तोंड घेऊन तुम्ही त्या राहुल गांधीला वारीत यायचं निमंत्रण देताय? कायम इफ्तार पार्ट्या जोडणारे sharad pawar आणि rahul gandhi तुम्हाला आजपर्यंत कधी वारी आणि वारकरी दिसले नाहीत आणि आता महाराष्ट्राच्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून तुम्ही वारीत यायचा प्रयत्न करताय, हे महाराष्ट्राच्या जनतेला कळत नाही. इतकी महाराष्ट्राची दूधखुळी जनता नाही हे लक्षात ठेवा.
आचार्य तुषार भोसले यांनी थेट शरद पवारांवर टीका केल्यानं आता sharad pawar गटही आक्रमक झालाय. वारकरी संप्रदाय हा कधीही कुठल्या धर्मात भेदाभेद करत नाही. वारकरी सर्वसमावेशक असतो. हे आचार्य भोसलेंना माहीत नाही, कारण ते मुस्लिम द्वेषानं पछाडलेले आहेत, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी करून आचार्य तुषार भोसले यांच्या वक्तव्याला सडेतोड उत्तर दिलंय.
भारतीय जनता पार्टीने वारकरी संप्रदायात सोडलेला त्यांचा एक भोंदू जो तुषार भोसले आहे, जो स्वतःला आचार्य वगैरे म्हणतो, खोटारडा आहे, त्या तुषार भोसलेने आज पवार साहेबांच्याबद्दल आणि राहुल गांधींच्याबद्दल अतिशय अश्लाघ्य पद्धतीचं आणि मुस्लिम द्वेषाने पछाडलेला ह्या भाजपा RSSचा हा तुषार भोसले वारीबद्दल बोलतो. वारकरी आघाडी म्हणून भारतीय जनता पार्टीने त्याला तिथे पुरस्कृत केलेला आहे. खरं तर या तुषार भोसलेला वारकरी संप्रदाय समजलेला नाही. त्याला एक सांगतो, मी वारकरी संप्रदायातला आहे. अरे नामदेव महाराजांनी सांगितलं, आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म. हा भागवत धर्म तुला कळलेला नाही. आमचे तुकोबा महाराज म्हणाले, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ. अरे पंढरीच्या वारीमध्ये कुणीही कुणाला जात विचारत नाही, धर्म विचारत नाही, कुठलाही भेदाभेद करत नाही. प्रत्येक जण एकमेकाला माऊली माऊली म्हणत असतो. आणि आदरणीय rahul gandhi असतील, पवार साहेब असतील, यांच्याबद्दल कुठेतरी मुस्लिम द्वेषाने पछाडलेला असलेल्या तुषार भोसलेने अतिशय अश्लाघ्य पद्धतीने जी काही भूमिका व्यक्त केलेली आहे त्याचा मी तीव्र निषेध करतो. आणि अशा माणसाला वारकरी संप्रदायात कुणी थारा देत नाही. तुषार भोसलेचं वारकरी संप्रदायामध्ये काही योगदान नाही. तो खरं तर स्मार्ट सनातन धर्माचा प्रचार प्रसार करतोय, जो मनुवादाने पछाडलेला आहे. मनुस्मृतीने प्रतिपादित केलेल्या स्मार्ट सनातन धर्माचा प्रचार प्रसार हा वारकरी संप्रदायात घुसून करतोय. कारण वारकरी संप्रदायाचा भागवत धर्म आहे. भागवत वैष्णव संप्रदायाचा जो वारकरी संप्रदाय आहे त्याच्यामध्ये तुषार भोसलेचं काहीही काम नाही. आदरणीय पवार साहेब किंवा rahul gandhi वारीमध्ये सहभागी होऊ शकतात. आदरणीय पवार साहेबांनी तीर्थक्षेत्र विकास आराखडा केलेला आहे, हे लक्षात घे. पवार साहेबांचं या तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून जो काही विकास केलेला आहे, जो पंढरीच्या वारीचा जो मार्ग आखलेला आहे, हा पवार साहेबांनी आखलेला आहे. त्यांचं योगदान तुला माहीत नाही तुषार. आणि म्हणून या तुषार भोसलेने rahul gandhi आणि पवार साहेबांच्या बद्दल जे काही अश्लाघ्य विधान केलं त्याचा मी तीव्र निषेध करतो. कुठलाही वारकरी त्याच्या विधानाशी सहमत नाही. वारकरी हा सर्वसमावेशक आहे. वारकऱ्यामध्ये कुठलाही भेदाभेद नसतो.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.